आपण राहत असलेल्या ठिकाणी सगळे काही ठीक भासत असले तरीही कधीकधी त्या जागेत काय दडून बसले असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. बहुतेक वेळा आपण गोष्टींचे गांभीर्य लक्षात घेत नाही आणि मग असे काही भयानक अनुभव वाट्याला येतात जे आपल्याला कायमची शिकवण देऊन जातात. असाच हा एक भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर निहार पाटील यांनी पाठवला आहे. अनुभव साधारणतः 3 ते 4 वर्षांपूर्वीचा आहे, कोविड आणि लॉकडाऊनच्या आधीचा. आम्ही एका सोसायटीमध्ये राहायचो. आई मला नेहमी बोलायची की संध्याकाळनंतर सोसायटीच्या मागे जाऊ नकोस, आणि मी नेहमी या ना त्या कारणाने तिचे बोलणे टाळायचो. मला चांगलेच आठवते, नवरात्रीचे दिवस होते, त्यामुळे आम्हा मित्रांनी रात्री जागरण करायचे ठरवले. आधी बिल्डिंगच्या मागे बसून गप्पा करू आणि संपूर्ण रात्र तिथेच घालवू असे ठरले. पण मग खायलाही काही हवे असे एक जण बोलला आणि मग काय, नॉनव्हेजचा बेत झाला. आम्ही जवळपास 3-3:15 पर्यंत गप्पा केल्या आणि नंतर आणलेले नॉनव्हेज खाल्ले. 3:30च्या सुमारास आम्ही सगळे घरी आलो. मला खूप झोप आली होती, म्हणून मी बाहेरच्या खोलीतच सोफ्यावर झोपून गेलो. काही वेळाने अचानक आई आली आणि मला उठवू लागली. मी झोपेच्या ग्लानीत होतो. ती मला म्हणाली की मागच्या बाजूला कपडे सुकवायची क्लिप पडली आहे, ती जाऊन घेऊन ये. मी झोपेत असल्यामुळे जरा रागातच म्हणालो, अगं ही काय वेळ आहे का आणायची? मी सकाळी जाईन, मला आता झोपू दे. पण ती मात्र ऐकतच नव्हती. सतत म्हणत होती की जा लवकर उठ आणि घेऊन ये. शेवटी मी नाईलाजाने उठलो आणि घरातून बाहेर आलो. डोळ्यांवर प्रचंड झोप होती, त्यामुळे जणू एखादे स्वप्न पाहतोय की काय असे वाटत होते.
नवरात्र असल्यामुळे बिल्डिंगच्या आवारात देवी बसवली होती, पण इतक्या रात्री मांडवात कोणी नसल्याने सगळे अगदी ओस पडले होते. मी बिल्डिंगच्या मागे आलो. डोळे चोळतच चालत होतो, पण का कोण जाणे मला वेगळेच जाणवत होते. माझ्या प्रत्येक पावलासोबत एक वेगळी चाहूल भासू लागली, जसं कोणीतरी माझ्यावर नजर ठेवून आहे. याआधी मला असं कधीच जाणवलं नव्हतं. एक तर रात्रीचे 3, 3:15 झाले होते, त्यामुळे सगळीकडे शुकशुकाट पसरला होता. वातावरण प्रत्येक क्षणाला अगदी गोड बनत चाललं होतं. तितक्यात एक थंडगार हवेची झुळूक अंगाला स्पर्शून गेली. मी एकदम शहारलो. काही केल्या मला क्लिप दिसेना. शेवटी कंटाळून मी जायला निघालो आणि माझ्या फ्लॅटच्या खिडकीत बघायला वर पाहिलं. मला वाटले की आई उभी असेल मला पाहत, पण ती बहुतेक झोपायला निघून गेली होती. तसे माझे लक्ष नकळत बिल्डिंगच्या टॅरेसवर गेले तर तिथे कोणीतरी उभं होतं. मनात विचार डोकावून गेला की अशा अवेळी कोण असेल, पण वेळेचे गांभीर्य लक्षात घेता मी बघून न बघितल्यासारखे केले आणि पुन्हा जायला निघालो. मी जशी चालायला सुरुवात केली तसा आजूबाजूला अंधार गडद होऊ लागला. जणू काही सोसायटीमध्ये लाईट गेली आहे. वातावरणातला गारवा खूप वाढला होता. अचानक सगळीकडे धुके पसरू लागले. जो आकार मी काही वेळापूर्वी टॅरेसवर पाहिला होता तो आता मला माझ्या समोर दिसू लागला. मी प्रचंड घाबरलो. मी तिथून धावतच सुटलो, पण मला मार्ग सापडत नव्हता. इतके धुके दाट झाले होते. शेवटी मी घाबरून एका कोपऱ्यात बसून राहिलो. पण पुढच्या मिनिटाला माझ्या बाजूला पाहिलं तर एक बाई बसलेली दिसली. नऊवारी साडी घातली होती. लांब सडक केस जे चेहऱ्यावर पसरले होते. मी तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करू लागलो. तसे झटकन मान वर करून तिने वर पाहिले. त्या केसांमधून मला फक्त तिचे लाल भडक डोळे दिसले आणि माझी बोबडी चोळली. मी घाबरून जोरात ओरडायचा प्रयत्न करू लागलो, पण माझ्या तोंडातून आवाजच निघत नव्हता. मी हात पाय मारत राहिलो आणि मला जाग आली. पाहिले तर मी माझ्या घरीच होतो. म्हणजे जे सगळे घडले ते स्वप्न होते तर. घड्याळात वेळ पाहिली तर बरोबर 3:40 झाले होते.
मी तसाच झोपून गेलो. या स्वप्नाबद्दल कोणाला काहीच सांगितलं नाही. मी ठरवले होते की आता पुन्हा बिल्डिंगच्या मागच्या बाजूला जायचं नाही. पण मित्राच्या सांगण्यावरून मी पुन्हा तिथे गेलो. साधारण 10-10:30ला मी घरी आलो आणि झोपून गेलो. त्या रात्रीच्या तुलनेत मी आज लवकर आलो होतो. माझे वडील आत बेडरूममध्ये झोपले होते आणि त्या दिवशी आई गावी गेली होती. मी उशिरा आल्यामुळे बाहेर सोफ्यावरच झोपून गेलो. रात्री कधीतरी मला जाग आली आणि जाणवले की माझ्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे. मी हलकेसे डोळे उघडून पाहिलं तर तीच बाई माझ्यासमोर उभी दिसली. मी उठून पळायचा प्रयत्न केला, पण माझे संपूर्ण शरीर जणू जखडून ठेवले होते. मला साधे हलताही येत नव्हते. ती बाई हळूहळू माझ्या जवळ येऊ लागली. तिने माझा पाय खेचला आणि जोरात ओढले. मी घाबरून देवाचे नाव घेतले आणि जोरात उठून देवघराच्या दिशेने धावत सुटलो. पुन्हा एकदा डोळे उघडले. मी परत एकदा एक भयानक स्वप्न पाहिलं होतं. फरक फक्त एवढाच होता की आता मी सोफ्यावर नाही तर खरंच देवघरात होतो. पण मग हे स्वप्न होतं की सत्य, काही कळायला मार्ग नव्हता. आता मात्र मी आईला सगळा प्रकार सांगायचा ठरवला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आई येणार होती. संपूर्ण दिवस एकच विचार डोक्यात घोळत होता. कधी एकदा आई येते आणि तिला सगळे सांगून मोकळा होतो असे झाले होते. संध्याकाळी ती घरी आली. तसे मी तिला 2 दिवसांपासून घडत असलेले भयानक प्रसंग आणि स्वप्न सांगितले. ती मला खूप ओरडली, पण नंतर शांत होत समजावून सांगू लागली. नवरात्रीला आपले देव बांधलेले असतात म्हणून त्याला घट बसवणे असे म्हणतात. या काळात वाईट शक्ती मोकळ्या फिरत असतात, म्हणून शक्यतो या दिवसात मध्यरात्रीनंतर बाहेर फिरायचे नसते. मी इतक्या दिवसांपासून बिल्डिंगच्या मागे जाऊ नकोस असे सांगत होते, त्याला एकच कारण आहे. तुम्ही जिथे रात्री बसून गप्पा मारता, खेळता आणि कधी कधी नॉनव्हेज वगैरे आणून खायला बसता, ती जागा चांगली नाही. आपण या सोसायटीमध्ये राहायला येण्यापूर्वी इथे राहणाऱ्या एका बाईने टॅरेसवरून उडी घेऊन आत्महत्या केली होती. तुम्ही जिथे बसताना त्याच जागेवर पडून तिचे डोके फुटले होते. त्या भागात संपूर्ण रक्ताचा सडा पसरला होता.
म्हणूनच मी इतके महिने झाले सतत सांगायचे की मागच्या बाजूला जाऊ नका. मलाच नाही तर आपल्या सोसायटीमधल्या बऱ्याच लोकांना तिचं अस्तित्व जाणवतं. काहींना तिचा भास होतो तर काहींना ती दिसते सुद्धा. हा सगळा प्रकार आईकडून कळल्यावर मात्र त्या भागात साधे फिरकणेही मी कायमचे बंद केले.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.